उरण येथे यशश्री शिंदे या तरुणीची निर्घृण हत्या झाली आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी हा लव जिहादमधून झालेली हत्या असल्याचा आरोप केला आहे. याचे पडसाद आता मुंबईत उमटू लागले आहेत. आज मुंबईच्या कांजूर भांडूप परिसरात हिंदुत्ववादी संघटना आणि नागरिकांनी बंदची हाक दिली आहे. आज सर्वपक्षीय नेत्यांनी कांजूरमध्ये उपस्थित राहून यशश्रीला श्रद्धांजली दिली आणि यावेळी कडक कायदे करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
तो कार्यक्रम आपल्या जी घटना घडली उरणला त्यासाठी सर्व एकत्र आले. शासन प्रशासन काम करतं, कायदा बनत असतात, सर्व घटत असतात. आपण सर्व शासनाला प्रशासनाला दोष देतो, पण आपल्या सर्व सामान्य नागरिक जर आपण भावांनी जर अशा महिलांना प्रत्येक ठिकाणी घटना घडते, आपण का थांबायचं? पोलिस पोलिसांचं काम करेल, पण आपण का आपणही आपल्या आजूबाजूला लक्ष दिलं पाहिजे का? नुसतं पोलिसांवरती दोष द्या, सरकारवरती दोष द्या, प्रशासनावरती दोष द्या. घटना घडतात आहे, कायदा बनवतात आहे. दिल्लीला किती मोठा निर्भया पथकचा ते कार्यक्रम झाला, आपल्याला सर्वांनी माहिती आहे, निषेधचा मोठा कार्य, तरी सुद्धा बलात्कार करण्याचं थांबत नाहीये. हे थांबणार कधी? सर्व कांजूरचे किंवा मुंबईकरांचे, सर्व देशातले तरुण जर आजूबाजूला लक्ष देते आपल्या आया बहिणीवरती, तर त्यांनी प्रयत्न केला तर नक्की या ठिकाणी हे बलात्कारी थांबतील. एवढंच बोलून थांबतो.
आणि समोर बघा सर, आपलं नाव सांगा आणि
माझं नाव विश्वास सखाराम घाग आहे. हे जे आंदोलन नाही आहे, हा बंद जो पुकारण्यात आलेला आहे कांजूरवासियांतर्फे पुकारण्यात आलेला आहे. यात आम्ही सर्व पक्षीय तर आहोत. एक हिंदू समाज, कांजूरमधील हिंदू समाज, कांजूर भांडूप नाहूरमधील पूर्वमधील हिंदू समाज एकवटलेला आहे आणि यापुढे कोणत्याही दुर्घटना आपल्या या विभागात घडू नयेत हेच उद्दिष्ट ठेवून आणि समोर एक जागरूकता निर्माण व्हावी हे आमचं उद्दिष्ट आहे. या बंदमध्ये आम्हाला जे पाठबळ मिळालं आहे, कांजूरमधल्या काही मंडळं, बरीचशी मोठमोठी मंडळं यात सामील झाली आहेत, सहभागी झाली, सामाजिक संस्था आहेत, पोलीस स्टेशनने चांगलं सहकार्य केलेलं आहे, दुकानांच्या संस्था आहेत त्यांनी सहकार्य केलं आहे, कांजूरच्या ऑटो रिक्षा युनियन यांनीही सहकार्य केलं आहे आणि सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी एकवटून इकडे आलेले आहेत. एक चांगलं मनोगत प्रत्येकाने समाजात एक चांगले विचार मांडलेले आहेत, त्यातून समाजात जागरूकता होईल हे निश्चित आहे.
सर्वप्रथम कुमारी यशश्री शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज कांजूरवासी इकडे मोठ्या संख्येने जमले, पण जमून नुसतं चालणार नाही. ही जी चीड आहे ही चीड कायमस्वरूपी आपल्या हृदयामध्ये ठेवली पाहिजे आणि हा जो विशिष्ट समाज आहे जो आपल्याकडे घुसू पाहतोय त्यांना खरोखरच बंदी घातली पाहिजे. आताच जर त्यांना थांबवलं तर पुढे जाऊन आपली न्यायव्यवस्था सुधरेल. दुसरा अर्थ असा आहे की आपली ही जी मुंबई आहे ही राजधानी आहे, आर्थिक राजधानी आपल्या देशाची आहे आणि ह्या आर्थिक देशाच्या राजधानीमध्ये जर असे प्रकार चालू असतील तर न्यायव्यवस्था आहे कुठे? म्हणून इथे कठोर नियम अन्न ही सर्वप्रथम क्रम प्राप्त आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी इथे न्यायव्यवस्था ही कडक करावी आणि जर जिथे गरज असेल तिथे आपल्याला त्याची सुधारणा करणं गरजेचं आहे. संविधान जपलं पाहिजे आणि संविधानामध्ये आपला न्याय हक्क जो आहे तो जपणं हा सर्वप्रथम नागरिकांचा अधिकार आहे. तो अधिकार न्यायव्यवस्थेने ज्यांना ज्यांना ज्या आपण निवडणुका करतो, ज्यातून निवडून येतात लोक, त्यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न घेऊन एक नवीन न्याय निर्माण करून इथे न्यायव्यवस्था सुधारणं गरजेचं आहे. आणि कांजूरवासियांना पण एक विनंती आहे की त्यांनी खरोखरच विशिष्ट समाज जो इथे येतोय त्या समाजाला आतापासूनच रोका, जेणेकरून आपण इकडची न्यायव्यवस्था सुधारू शकतो.
अमोल, थोडक्यातच सांगतो भाई.
हो, भाई, आपलं नाव सांगा आणि उरणमधली जी घटना होती त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी तुम्ही बंद पुकारलेला आहे, काय सांगायचं उद्दिष्ट आहे या?
जय श्रीराम, नमस्कार. मी रजनी कदम, राहायला कांजूरमार्गमध्ये एक समाजसेविका आहे आणि सोशल वर्क चालू असतं माझं पूर्ण महिलांसाठी सक्षमीकरण पूर्ण. त्याचमध्ये आज शोकांतिका अशी आहे की उरणची आपली यशश्री शिंदे ही आपली एक मुलगीच आहे आणि आता सगळ्यांची मागणी आहे की त्या व्यक्तीला तात्काळ लवकरात लवकर सजा व्हायला पाहिजे, फाशी व्हायला पाहिजे. आमच्या सगळ्या महिलांची आणि प्रत्येकांची आर्त किंकाळी आहे की ज्या पद्धतीने तिला निर्घृणपणे मारण्यात आलं त्याची थोडी तरी भावना त्या व्यक्तीला देण्यात यावी आणि त्यांच्यामुळे यासाठी नाही की ती व्यक्ती आणि कुठल्या समाजाची व्यक्ती आहे म्हणून, की यासाठी की इतर महिला आणि इतर लोक जे जनता आहे त्यांना जे यातना लागल्या आहेत ना, त्या यातनाची झळ त्या व्यक्तीपर्यंत पण पोहोचली पाहिजे की पुढच्या वेळेस असं घृण कृत्य करताना 10 लोकांनी विचार केला पाहिजे. आणि पुन्हा केवळ एकच व्यक्ती याला जबाबदार नाहीये, त्यांच्याबरोबरचा जो समाज आहे, त्याच्याबरोबरचे जे मित्र परिवार असतील ते कुठल्याही समाजाचे असू दे, त्यांनाही हे कळलं पाहिजे की आपण चुकीच्या गोष्टीला प्राधान्य दिलं नाही पाहिजे, त्याला परावृत्त चुकीच्या गोष्टी करता परावृत्त केलंच पाहिजे. कारण याच्यातूनच प्रत्येक समाजाच्या आणि प्रत्येक वर्गाच्या मुली ह्या सुरक्षित राहतील. आज कांजूर भांडूप हे आमचं शांतताप्रिय आहे. इथे ह्या समाजासाठी, ह्या मुलीसाठी आणि आपल्या प्रत्येक मुलींसाठी आम्ही तिथे समजणं आणि खरोखर कांजूरमधील तमाम जनतेने, प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक पक्षाच्या लोकांनी आणि आमच्या संपूर्ण कांजूर भांडूप वासियांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद दिला आहे. ही एकच तुमच्याकडे आवाज आहे की आम्हाला न्याय द्या, त्या मुलीला न्याय द्या, म्हणजे आम्हाला न्याय मिळेल. ज्याप्रमाणे तिची निर्घृण हत्या झाली त्याच पद्धतीने त्या व्यक्तीलाही शिक्षा द्यायला व्हायलाच पाहिजे आणि ते लवकरात लवकर दिली पाहिजे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.